ब्राह्मण, शेणवी, प्रभू, कायस्थ आणि तत्सम विकसित जाती आरक्षणाच्या बाहेर होत्या आणि बाकी सगळ्याला त्या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांना आरक्षण दिलं होतं आणि मराठ्यांना सुद्धा आरक्षण दिलेलं होतं. आता मराठ्याच्या संदर्भात काही उल्लेख काय सांगतात? गुजरात मद्रासचं गॅजेट, मद्रासचं गॅजेट, मद्रासचं गॅजेट मराठ्याचा उल्लेख असा करताय, महारठ्ठा, महारठ्ठा. महारठ्ठा म्हणजे काय? हा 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 आपण कधी म्हणतो एक कानसोल्यात दिलं तर तीन कोलाटण्या खाशील म्हणतो, त्याला काय म्हणतात? महारठ्ठा. महारठ्ठा म्हणजे तडाखे देण्यात जे निष्णात आहेत त्याला काय म्हणतात? महारठ्ठा. हे कुठलं गॅजेट सांगतंय? हे तामिळनाडूचं गॅजेट सांगतंय, साताऱ्याचं गॅजेट तेच सांगतंय, मुंबई बेरार प्रांताचं गॅजेट तेच सांगतंय. मग हे सगळे पुरावे असल्यावर, सरकार येळ का लावालय? त्याचं कारण आहे की या सरकारी पुढाऱ्याला आमच्या पोरायनं झेंडे धरायला पुन्हा माणसं मिळणार आणि म्हणून त्याला वाटालय की हे सगळे असेच राहिले पाहिजे. आमचे बरेच पोरं गावात बॅनर लावतात, भैया साहेब, भैया साहेब युवकाचं आशा स्थान लावतात का नाही? आमचे पंचप्राण, आमचे पंचप्राण. लय कमाल वाटतोय मला. मी आता त्या सोलापूर मधल्या एका गावाला गेलो होतो मी, काय सांगावं तिथं काय कमाल. इळ्यानं एकानं आपणच हातानं लावलेलं बॅनर आपल्याच हातानं इळ्यानं टर टर फाडून टाकलं. याच्यामुळे जर माझं घर उद्ध्वस्त होत असत तर त्याचं बॅनर याच्या पुढे लावणार म्हणलं, एवढं त्या ठिकाणी चांगलं झालं. आणि ज्या दिवशी माझी स्पष्ट भूमिका आहे, ज्या दिवशी गावाच्या भाई मराठा समाजाच्या पोरायनं मराठा पुढाऱ्यांना प्रवेशबंदी नाकारली, त्या दिवशी मी स्टेटमेंट केलं होतं की खऱ्या अर्थानं मराठ्याचं हे स्वातंत्र्य युद्ध आहे, कारण आम्ही यांच्या गुलामगिरीतून मुक्त झालेलो आहोत. हे आरक्षणाचा विषय बाजूला राहू दे, पण मला एक नक्की वाटतंय की उद्या चालून माझ्या समाजाचे पोरं व्यवसाय करायला शिकतील, कामं करायला शिकतील, धंद्या करायला शिकतील, व्यसन मुक्त होतील. हे माझी पुढची संकल्पना आहे. करणार ना? करणार का नाही मुलांनो? हा हो, वा वा, शाबास शाबास. उर्मी लागतंय. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणाले की अरे बाबा, मी या ठिकाणी शूद्र जाती जन्माला आलो म्हणून मला लिहिण्याचे अधिकार मिळाले नाही. पांडुरंगा, आता माझा मायबाप तूच आहेस. हे त्या ठिकाणी तुकाराम महाराज दुसऱ्या चरणात.
शूद्रवंशी जन्मलो, शूद्रवंशी जन्मलो, शूद्रवंशी जन्मलो, शूद्रवंशी जन्मलो,
शूद्रवंशी जन्मलो,
शूद्रवंशी जन्मलो,
शूद्रवंशी जन्मलो,
शूद्रवंशी जन्मलो, शूद्रवंशी जन्मलो, शूद्रवंशी जन्मलो, शूद्रवंशी जन्मलो, शूद्रवंशी जन्मलो, शूद्रवंशी जन्मलो, शूद्रवंशी जन्मलो,
जन्मलो,
शूद्रवंशी जन्मलो, म्हणून दंभे मोकलिलो, म्हणून दंभे मोकलिलो, अरे तुझी माझा, अरे तुझी माझा आता, अरे तुझी माझा, अरे तुझी माझा आता.
अरे तुझी माझा, अरे तुझी माझा, अरे तुझी माझा.
अरे तुझी माझा आता माय बाप पंढरीनाथा घोका या अक्षर मज नाही अधिकार. मी तुम्हाला याच्या पुढे पुढे हे झाला आपला प्रचाराचा भाग. प्रचाराचा आता कागद कसे उभे करायचे तर सगळ्यानं पेन वही घेऊन ज्याच्या ज्याच्यापाशी पेन वही आहे त्यानं त्यानं डायरीमध्ये नोंदी करून घ्या आपले कागद कुठे आणि कसे मिळतात ते. 1 कोटी माणसं जन्मून एका जागी जमून केलेली सभा नव्हे आणि एका गावच्या कुणबी असण्याच्या नोंदी सापडणे या दोन्हीची बरोबरी आहे. आणि म्हणून सुशिक्षित तरुणानो, ज्येष्ठ माणसानो, तुम्हाला आपले कागद कुठं सापडतात हे मी ज्या पद्धतीने शोधून काढले ती सगळी पद्धत तुम्हाला सांगतो कुठं सापडतात ते.
आपल्या तालुक्याच्या भूमी अभिलेख कार्यालयात
पेन काढून लिहून घ्या.
लिहून घ्या, महत्वाचं आहे.
महाराज सांगितलं लिहून घ्या.
आपल्या तालुक्याच्या भूमी अभिलेख कार्यालयात 33 आणि 34 नमुना नंबर नावाचं मोडी आणि लिपीचं, मोडी आणि उर्दूचं रजिस्टर आहे, दोन भाषात लिहिलेलं. हे रजिस्टर कधीचं आहे? 1881 सालचं आहे हे रजिस्टर. आम्ही पूर्व तयारी केली. हिंगोली जिल्ह्यात कलेक्टर आले आणि कलेक्टरच्या समोर, समितीच्या समोर कलेक्टरनं सांगितलं, हिंगोली जिल्ह्यात एकही कुणब्याची नोंद आढळलेली नाही. माझ्या मित्राकडं 2012ला 1881ची सापडलेली कुणब्याची नोंद होती. त्यानं समितीच्या समोर उभा टाकून सांगलं, साहेब हिंगोली जिल्ह्यात जर एकही नोंद नव्हती तर एक कुणब्याची नोंद कुठून आली? हे त्यानं संदीप शिंदे समितीला सांगलं आणि संदीप शिंदे समितीनं कलेक्टरला आदेश काढला की तुम्ही तपासलंय काय? आणि फेर तपासणी लावली. फेर तपासणी लावल्याबरोबर एका गावात एका दणक्यात 40 नोंदी सापडल्या कुणब्याच्या. आणि मित्र, 1881ची एक नोंद सापडणे म्हणजे त्या नोंदीच्या पाठीमाग आज तारखेला 400 कुणब्याचे सर्टिफिकेट निघतात.